नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पुन्हा एकदा एक छोटासा व्हिडिओ बनवते आहे आणि जगामध्ये ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्याच्यावरती ट्रम्प यांच्या आगमनाची किती दाट छाया पडलेली आहे आणि त्यांच्या नावाचा नुसता दरारा केवढा मोठा आहे ह्याची जाणीव करून देणाऱ्या ह्या घटना आहेत आणि म्हणून त्यांची थोडीशी तोंड ओळख आपण बघूया. पहिली बाब म्हणजे इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये तडजोड झालेली असून तिथे युद्धबंदी पुकारण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि ह्याच्यासाठी खरं तर इस्रायल तयार नव्हता. त्यांना कल्पना आहे हमासकडे अजूनही ताकद शिल्लक आहे आणि त्यांना रस होता की हमासची पूर्णपणे नायनाट करायचा, नामशेष करून टाकायचं. ही ताकद जी त्यांची होती ती ताकद तिचं पूर्ण उच्चाटन करायचं, परंतु ते सगळं घडवण्यासाठी कदाचित इस्रायलला हा वेळ कमी पडलेला आहे आणि सरते शेवटी अमेरिकेमध्ये जे नवे अध्यक्ष येणार आहेत त्यांच्या मतानुसारच त्यांना थोडीफार कलती भूमिका घ्यावी लागणार. मी काल माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की नेत्यान्याहू सांगतील तसं डॉटेड लाईनवरती ट्रम्प काही तयार होणार नाहीत. त्यांची स्वतःची काही मतं आहेत, त्यांच्या काही प्राथमिकता आहेत आणि त्यानुसार ते जगभरामध्ये आपल्या पद्धतीने कारभार करण्याचा प्रयत्न करतील. हे जे डील झालेलं आहे त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये जे आहे म्हणजे तीन टप्प्यामध्ये युद्धबंदी लागू होईल. त्याच्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये लहान मुलं आणि जे महिला ज्यांना डांबून ठेवलेलं आहे हमासनी त्यांची सुटका करण्यात येईल. त्याच्यानंतर जे पुरुष अशा पद्धतीने कैदी नेले हमासनी त्यांची सुटका ही दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल असं ठरलेलं आहे. आणि हे एकूण छत्तीस ओलीत आहेत त्यांच्याकडे, त्यांची सुटका करायची आहे, पण त्याच्या बदल्यामध्ये लक्षात ठेवा, त्याच्या बदल्यामध्ये जवळजवळ हजारून जास्त पॅलेस्टिनी दहशतवाद्यांना ज्यांना इस्रायलनी आपल्या तुरुंगात टाकलेलं होतं त्या सर्वांची मुक्तता सुद्धा करावी लागणार आहे. हा शेवटचा क्लॉज महत्वाचा आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्यासाठी कदाचित इस्रायल यापूर्वी तयार नसावा. अर्थात त्यांनी हमाससाठी काही वेगळ्या सोयी किंवा दिल्या असतील, परंतु इतक्या घाऊक प्रमाणामध्ये लोकांना आम्ही त्यांची बिनशर्त मुक्तता करू असं इस्रायलनी इतक्या सहजासहजी मान्य केलं नसतं. पण ट्रम्प यांचा एकंदर कल बघून इस्रायलला हे जे तोडगा आहे तो तोडगा स्वीकारावा लागलेला आहे असं आपल्याला दिसून येतो. दुसरी महत्वाची बातमी जी आहे ती आहे हिंडेनबर्गची.
हिंडेनबर्ग हे नाव जे आहे ते तुम्हा तुम्हाला मला सगळ्यांना इतकं तोंडपाठ झालंय आता, कारण ह्याच हिंडेनबर्ग यांनी गौतम अदानी आणि त्यांच्या उद्योग समूहावरती आतापर्यंत किमान दोन हल्ले चढवले. त्याच्यामधले दोन हल्ले जे आहेत ते शेअर बाजारामध्ये सुद्धा त्यांच्यावरती हल्ला केला गेला. म्हणजे आधी अहवाल प्रकाशित करायचे आणि मग बघा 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 पडले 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 शेअर पडले असं करून अदानींचे शेअर हे त्यांचे भाव उतरवायचे. आणि ह्या दोन घटना महत्वाच्या होत्या की कसं आहे की अदानींना विदेशी मार्केटमधून कर्ज उभं करायचं होतं. त्यांनी जे प्रकल्प हाताशी घेतलेले आहेत त्याच्यासाठी गुंतवणूक करायची, तर भांडवल म्हणून त्यांनी कर्ज उभं करायचं ठरवलेलं होतं. सगळं सर्व उद्योगपती असं करतात, कारण त्याच्यामध्ये जो नफा होतो त्या नफ्यामधून हे जे कर कर्ज ते घेतात ते ते परत फेडत असतात. पण ते अशा वेळी हे रिपोर्ट्स प्रसिद्ध करण्यात आले की अखेर अदानींची जी ती जी ऑफर होती कर्जाची ती पूर्ण होऊ शकली नाही. तुम्हाला आठवत असेल, हे अगदी हा हल्लीचा जो एपिसोड झाला त्याच्याबद्दलच. तर अशा प्रकारे हे हिंडेनबर्ग कंपनी जी आहे तिच्याबद्दल आपण बरंचसं त्यावेळी पण वाचलं की कुठूनही मार्केटमध्ये आधीच भाव गडगडले असं दाखवायचं, मग गडगडलेले भाव जे होतील ते त्याच्यानी शेअर घ्यायचे, मग ते पुन्हा परत गेले की ते पुन्हा विकायचे. अशा तऱ्हेने दाम दुपटीने फायदा मिळवणारी जी माणसं असतात त्याच्यामधली ही हिंडेनबर्ग कंपनी होती. ट्रम्पच्या आगमनाचा दरारा बघा काय, हिंडेनबर्ग कंपनीने आता जाहीर केलेला आहे की आम्ही आमचा गाशा गुंडाळतो आहोत. आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे संस्थापक आहेत त्यांनी म्हटलेलं की काय, मी तर माझ्या आयुष्याची माझी कमाई झालेली आहे, आता मी हे सगळं कशाला करत बसू, म्हणून मी आपला हा गाशा गुंडाळून टाकतोय, असं एक सोळभोग कारण त्यांनी दिलेलं आहे. परंतु मला नाही वाटत की हे इतकं सरळसोट प्रकरण आहे, कारण ह्या हिंडेनबर्ग प्रकरणामध्ये सोरोस गुंतलेले होते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ओसीसीआरपी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सोरोस आणि त्यांची हिंडेनबर्ग यांनी एकत्रितरित्या हे हल्ले चढवलेले होते. आता ह्याच्यावरती जर का अमेरिकेमध्ये गुन्हेगारी स्वरूपाचे खटले भरता येणार असतील तर काय होईल? हिंडेनबर्ग ही कंपनीच अस्तित्वात नसेल तर मग हे आर्थिक गुन्हेगारी जी काय झालेली आहे त्याच्याबाबत दाद मागता येईल का न्यायालयाकडे? आणि न्यायालयात दाद मागणार आहे कोण? आतापर्यंत म्हणजे बायडेन प्रशासन होतं तोपर्यंत कोणीही अशी पाऊल उचललेलं नव्हतं की हिंडेनबर्गवरती कारवाई केली जावी म्हणून. ट्रम्प येणार म्हटल्यानंतर कोणाला तरी धीर आलाय कदाचित आणि त्यांना अशा प्रकारे जर का कोर्टात जाण्याची जर का सुबुद्धी झालेली असेल तर त्याला घाबरून ही हिंडेनबर्ग कंपनी बंद केली जात असावी असा माझा संशय आहे. ज्या बातम्या आहेत त्या लवकरच आपल्या डोळ्यासमोर येतील पुढे, त्यावेळेला मी जरूर पुन्हा एकदा ह्याचा तुमच्याकडे उल्लेख करीन. पण हे जे प्रकरण आहे हे निश्चितच सरळ मार्गी नाहीये. एकंदरीतच अमेरिकेमध्ये मी उल्लेख केला त्याप्रमाणे एक युद्ध चालल्यासारखं आपल्याला दिसतंय. एका बाजूला सोरोस उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला सोरोस आणि त्याची गँग, त्याचे सहकारी केवळ अमेरिकेमधले नाही तर अमेरिकेबाहेरचे सुद्धा, म्हणजे खास करून युरोपामधले, ह्यांच्यावरती जे घणाघाती हल्ले ट्विटरचे प्रमुख इलॉन मस्क यांनी चढवलेले आपल्याला दिसतात, त्याच्यामधून या दोन फळ्यांमध्ये केवढा जबरदस्त संघर्ष चालू आहे याची आपल्याला कल्पना येते. सोरोसचे जे पिट्टे बसलेले आहेत ते अमेरिकन प्रशासनात पण बसलेले आहेत. तेव्हा एकंदरीतच प्रशासनामधून ह्या सर्वांची हकालपट्टी करणं हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी त्यातले अनेक लोक जे आहेत ते त्या डीईआयच्या नावाने आत आलेले आहेत, म्हणजे डायव्हर्सिटी, इक्विटी आणि तुमचं इन्क्लुझिव्हनेस, म्हणजे तो पात्र आहे की नाही जॉब करायला हे न बघता तो बुवा काय कृष्णवर्णीय आहे, मग हा कोण काय तर तुमचा हिस्पॅनिक आहे, ती काय तर ती महिला आहे वगैरे असे L G B T Q आहे, अशा वेगवेगळ्या नावांनी ही माणसं आत घेतली गेली, त्यांना पोसायचं काम चाललेलं होतं. परंतु ही माणसं जी आहेत ती काड्या घालण्यामध्ये पटाईत आहेत. तेव्हा ह्यांचा निपटारा करायचं काम जे आहे ते जोरात सुरू होणार आहे याबाबत माझ्या मनात शंका नाहीये. आणि म्हणून ही सगळी मंडळी जी आहेत ती अजून सुद्धा काड्या घालायचा प्रयत्न करतायत आणि ते प्रयत्न करतच राहतील ह्याही विषयी माझ्या मनात शंका नाहीये. पण त्यांना खमकेपणाने जे तोंड देता आहेत ते आहेत आपले इलॉन मस्क. आणि इलॉन मस्कनी अमेरिकेमध्ये तर ही पावलं उचललेली दिसतायतच आपल्याला, परंतु अमेरिकेबाहेर म्हणजे ब्रिटनमध्ये सुद्धा ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर यांच्या विरोधामध्ये त्यांनी जी आघाडी उघडली त्याच्यात सुद्धा पुढचं पाऊल पडलेलं कालच्या दिवसामध्ये दिसलं. त्याच्यात स्टारमर यांच्या विरोधामध्ये त्यांनी काही कंपन्यांकडून डोनेशन घेतलं असा त्यांच्यावरती आरोप केला गेलेला आहे. हे स्टारमर असतील किंवा ब्रिटनची जी लेबर पार्टी आहे हे नेहमी कायम अगदी कंठशोषाने सांगत असतात की नाही नाही, पारदर्शकता पाहिजे तुमच्या व्यवहारांमध्ये आणि आम्ही कसे धुतल्या तांदूळासारखे आहोत आणि आमच्या समोरचे हे जे टॉरीज आहेत ते मात्र कसे अशा प्रकारच्या गैरव्यवहारांमध्ये गुंतलेले आहेत, असं चित्र उभं करण्यामध्ये ही मंडळी पुढे असतात. तेव्हा ह्या जो रिपोर्ट आलेला आहे तो महत्वाचा रिपोर्ट आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कॅरेबियन आयलंड जे आहे त्याच्यामधलं केमान आयलंड जे आहे हे अतिशय महत्वाचं आयलंड आहे. इथे बँकिंग जे आहे ती मुक्त बँकिंग व्यवस्था आहे, म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये जशी अवस्था एक बँकिंग व्यवस्था आहे तशी केमन आयलंडमध्ये सुद्धा आहे. आणि तिथे टॅक्स हॅवन आहे, म्हणजे काय तर तुम्ही जर का तिथे पैसा ठेवला तर त्याच्यावरती तो देश जो आहे तो कुठलाही कर लावत नाही. आणि मग ह्यासाठी म्हणून आणि तुमचे जे आर्थिक व्यवहार आहेत त्यांची गुप्तता कशी राहील याची व्यवस्था केमान आयलंडमध्ये केली गेलेली आहे. केवळ स्वित्झर्लंड किंवा केमान आयलंड नाही, असे अनेक टॅक्स हॅवन्स हे संपूर्ण जगामध्ये आहेत. त्यामधल्या केमान आयलंडमध्ये क्वाड्रेचर कॅपिटल नावाची एक कंपनी होती, त्याला तो एक हेज फंड होता असं म्हटलं जातं. आणि या हेज फंडाकडून स्टारमर यांच्या कंपनीला चार लाख ऐंशी हजार पाऊंडाची मदत मिळालेली दिसते. चार लाख ऐंशी हजार एवढी अवाढव्य रक्कम स्टारमर यांच्या पक्षाला नेमकी कशाला हवी होती आणि त्याचा विनियोग कशात करण्यात आला हे आता ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. परंतु हा रिपोर्ट बाहेर आल्यानंतर ब्रिटनमध्ये आधीच खळबळ आहे स्टारमर बद्दल. त्यांचे अप्रुव्हल रेटिंग म्हणतो आपण, म्हणजे किती जनतेला स्टारमर पसंत आहेत, ते जे रेट्स आहेत ते दहा बारा टक्क्यापर्यंत उतरलेत. आता ह्या क्वाड्रेचर कॅपिटलचा हा जो मामला पुढे आलेला आहे त्याच्यामधून त्यांची विश्वासार्हता पूर्णपणे लयाला गेलेली असू शकते. काल तर लोक अनेक जण म्हणत होते की स्टारमर यांचा राजीनामा कदाचित या महिना अखेरपर्यंत येऊन जाईल म्हणून. तेव्हा ट्रुडो यांचा राजीनामा खिशात टाकलेला आहे, स्टारमर यांचा हळूहळू खिशात जातोय. दुसऱ्या बाजूला ट्रम्प यांनी मी म्हटलं त्याप्रमाणे हिंडेनबर्ग यांना गाशा गुंडाळावा लागलेला आहे आणि इस्रायलनी सुद्धा युद्धबंदी करार जो आहे तो मान्य केलेला आहे. अजूनपर्यंत ट्रम्प यांनी जाहीर वाच्यता केलेली नाहीये ती युक्रेन युद्धाबद्दल, म्हणजे ते युद्ध ताबडतोबीने थांबलं पाहिजे हे ट्रम्प सतत सांगतात, परंतु त्यांनी रशियानी काय करावं, युक्रेननी काय करावं याच्याबाबत जाहीर वाच्यता केलेली नाही आणि त्याला अतिशय महत्व आहे. कोणी म्हणेल की हे जे ब्रिटनमधले त्यांनी दोन प्रकार त्याच्यावरती गजब उठवला आपण बघितलं, एक म्हणजे ग्रूमिंग गँग्स ज्याच्याद्वारे पाकिस्तानी पुरुषांनी, तिथे राहणाऱ्या स्थलांतरित पुरुषांनी गौरवर्णीय ब्रिटिश अल्पवयीन मुलींवरती जे लैंगिक अत्याचार केले, त्यांना आपल्या जाळ्यात ओढून घेतलं आणि हे सगळे प्रकार जे आहेत ते लपवण्याचं काम तिथल्या राजकारण्यांनी केलं. ह्याला वाच्यता फोडलेली होती. आता वाच्यता फुटलेली आहे ती क्वाड्रेचर कॅपिटल ह्या कंपनीतर्फे जी लाच घेण्यात आली एक प्रकारे, हे डोनेशन कसलं, ही खरी लाचच आहे. त्याच्या बदल्यामध्ये कोणाला काय मिळालेलं आहे याची खरी चौकशी व्हायला पाहिजे. हे सगळं जे होत आहे आणि इलॉन मस्क यांनी थेट राजाला विनंती केलेली आहे ब्रिटनच्या की तुमचे अधिकार आहे, तुम्ही हे सगळं सरकार जे आहे ते बरखास्त करा म्हणून. तेव्हा इलॉन मस्क हे ब्रिटनच्या का मागे लागले आहेत असा तुम्हाला एक सवाल तुमच्या मनामध्ये येईल, परंतु त्याचं सर्वात मोठं कारण जर का काही असेल तर ते युक्रेनचं युद्ध आहे, हे विसरू नका मित्रांनो. म्हणजे असं सांगितलं जातं की कोविड मला वाटतं सुरू झाला आणि त्याच्यानंतर हे युद्धाला सुरुवात झाली फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये, मला वाटतं म्हणजे वीस मध्ये कोविड आला, तो संपता संपता वीस वर्ष गेलं. ट्रम्प सत्तेत होते, त्यानंतर बायडेन जानेवारी मध्ये आले सत्तेवरती आणि मार्च पासून, फेब्रुवारीचा अखेरचा आठवडा किंवा मार्च तिथपासून हे युद्ध सुरू झालं. तुम्हाला नक्की आठवत असेल ह्याच्याबाबत. तर असं म्हटलं जातं की शेवटचं स्टेटमेंट जे युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांचं होतं, त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की ठीक आहे, आम्ही शांततेमध्ये हा प्रश्न सोडवायला तयार आहोत आणि रशियाबरोबर वाटाघाटी करायला तयार आहोत, परंतु त्यांचे कान उपटण्यासाठी लक्षात घ्या, तत्कालीन युकेचे परराष्ट्र मंत्री तिथे गेले आणि त्यांनी दम भरला झेलेन्स्कीला, वाटाघाटी वगैरे काही नाही, तुम्हाला युद्धाला उभं राहायचं आहे, युद्धाला उभं राहायचं आहे. अशाच प्रकारे त्या युद्धाला त्या युद्धाला सतत पाठिंबा देणारं दुसरं राष्ट्र म्हणजे जर्मनी होतं आणि तिसरं राष्ट्र म्हणजे पोलंड होतं. हे जे सगळे त्या युक्रेन युद्धाच्या निमित्ताने चमकू लोक होते ना, एका बाजूला बायडेन, दुसऱ्या बाजूला ब्रिटिश सरकार, तिसऱ्या बाजूला हे पोलंड आणि जर्मनी, या सगळ्यांच्या मागे इलॉन मस्क का लागलेत हे लक्षात ठेवा. कारण ह्या लोकांचा बंदोबस्त केला नाही ना तर युक्रेनमध्ये युद्धबंदी होऊ शकणार नाही. कारण तुम्ही कितीही प्रकारे टेबलवरती बसून शांततेमध्ये प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला तरी देखील ही माणसं जी आहेत ती काहीतरी खोड्या काढणार आणि त्याच्यामध्ये आपला पाय हलणार आणि संपूर्ण प्रयत्न जे आहेत ते रसातळाला नेणार, ह्याची ट्रम्प सरकारला खात्री आहे. तेव्हा पहिले हे जे कोणी विघ्नसंतोषी लोक आहेत ते सत्तेवर नसतील तर पुढचं पाऊल टाकता येईल. आणि इस्रायलच्या बाबतीमध्ये हा प्रकार नव्हता आणि म्हणून इस्रायलचं जे डील आहे ते लगेच झालेलं आपल्याला दिसलं. युक्रेनचं डील होणार नाही असं नाही, परंतु ही जी विघ्नसंतोषी माणसं बसलेली आहेत त्यांचा पहिला निपटारा करण्याची गरज आहे. आणि म्हणून इलॉन मस्कनी त्यांच्याकडे आपली आघाडी कशी उघडली त्याच्यावर आपण सविस्तर बघितलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे ट्रम्प यांनी जी वच वचनं दिली त्याच्यामधली दोन महत्वाची, ते युद्ध आत्ताच्या आत्ता थांबवायला पाहिजे असं ट्रम्प युक्रेनबाबत बोलत होते आणि इस्रायलबाबतही बोलत होते. इस्रायलचं म्हणणं त्यांनी खरं करून दाखवलं. इतरही अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करतायत. पनामा कॅनल बद्दल आपण म्हटलं, ग्रीनलँड बद्दल आपण बघितलं आणि ह्या सगळ्याला लक्षात घ्या तुम्ही. त्या ग्रीन ग्रीनलँड मी म्हटलं तुम्हाला ग्रीनलँडसाठी ऑफर आलेली आहे ती डेन्मार्क सरकारला, पण विरोध कोण करताय? जर्मनी. अरे तुमचा काय संबंध आहे? तो डेन्मार्क आहे ना, तुम्ही मानता ना तो सार्वभौम देश आहे, मग त्याच्यावरतीपेक्षा आम्ही ईयू तर्फे त्यांना कसा विरोध करू? म्हणून ईयूचे लोक, जर्मनीचे लोक, हे सगळे तुम्ही कशाला त्याला विरोध करताय? तर देश आहे त्याला त्याचं काहीतरी ठरवू द्यात, परंतु तसं नाही, कारण ही मंडळी जी आहेत ही विघ्नसंतोषी आहेत आणि ह्यांना संपूर्ण जग आपल्या मागे फरफटवायचं आहे आणि त्या जगामध्ये इथे ना तिथे करून युद्ध पेटवायचे आहेत, एवढाच यांचा अजेंडा होता. ट्रम्प यांनी निदान एक युद्ध थांबवून दाखवण्याची हिंमत दाखवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल हे ट्रम्पनी केलं असं कसं, कारण ते अजून तर सत्तेवर पण आलेले नाहीयेत. बायडेन सत्तेवर आलेत आणि अमेरिकन प्रशासनातर्फे समोर कोण आले तर बायडेन आले, मागे मागे उभ्या होत्या त्या कमला हॅरिस आणि अँथनी ब्लिंकेन. मग ट्रम्पना श्रेय कसं जातं ह्याचं? खरी गोष्ट आहे, तुमचं शंका योग्य आहे, पण नेतान्याहूंनी जे ट्विट केलं त्याच्यामध्ये त्यांनी पहिले आभार मानले ते ट्रम्प यांचे मानले आणि म्हणून बायडेन सरकार कितीही बोंबललं तरी देखील ट्रम्प नसते तर हे अग्रीमेंट झालं नसतं, हे नेतान्याहूंच्या त्या ट्विटमधून आपल्याला कळून येतं. अर्थात त्यांनी पहिल्यांदा ट्रम्प यांचा आभार मानायचं ट्विट केलं आणि नंतर मग बायडेन यांचेही आभार मानले, नाही मानले असं नाही. याचाच अर्थ असा की दोन्ही टीम्सनी एकत्र येऊन या युद्धावरती पडदा टाकायचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ज्यांनी अजून शपथविधी सुद्धा त्याचा झाला नाही, त्याचा जो गाजावाजा चाललेला आहे, डिंडिम चाललेला आहे, तो ग्रेट आहे. आणि त्याच्यामुळे टीम ट्रम्प सरकारचं जी कारकीर्द आहे, चारच वर्ष मिळणार आहेत त्यांना आणि या चार वर्षात त्यांना काय काय हासिल करायचं आहे ते लिस्ट खूप मोठी आहे, त्याची आपल्याला कल्पना आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीची योजना चालू आहे त्याची अंमलबजावणी ही पहिल्या दिवसापासून सुरू होईल असा माझा अंदाज आहे. मला आठवतंय की बायडेन सत्तेवरती आले आणि त्यांनी जवळजवळ सेहेचाळीस ऑर्डर्स अशा होत्या ट्रम्प सरकारच्या की त्या पहिल्या दोन तासामध्ये त्या निगेट करून टाकल्या. ट्रम्प आता काय काय करतायत बघूया. घोडा मैदान जवळ आहे मित्रांनो. आज सोळा जानेवारी, चार दिवस उरले. या चार दिवसामध्ये आणखी काय उत्पात होतो तेही आपण बघूया. आणि ट्रम्प यांचा शपथविधी जो आहे तो नीटपणे पार पाडेल अशी आपण आशा करूया. मध्यंतरीच्या काळात तिकडचे जे एक माजी अध्यक्ष कार्टर यांचं निधन झालं, परंतु त्या प्रसंगी जेव्हा ट्रम्प तिथे गेलेले होते तेव्हा दोन माणसं पकडली गेली आणि ही दोन्ही माणसं सशस्त्र होती. ही माणसं नेमकी तिथे कशासाठी आलेली होती ट्रम्प आलेले असताना, हा प्रश्न आहे. सध्याचं एफ बी आय सरकार जे आहे त्यांच्याकडून ह्याच्या मागचं सत्य हे प्रकाशात येईल याची अजिबात अपेक्षा नाही, परंतु तरी सुद्धा हा प्रसंग जो आहे तो आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आता प्रतीक्षा आहे ती वीस जानेवारीची. बायडेन सरकारनी मोदी सरकारला किती त्रास दिलाय आपल्याला माहिती आहे आणि आता जाता जाता सुद्धा एक शेवटचा त्रास देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो किती आचरटपणा आहे आणि अत्यंत नालायक आणि बेशरमपणा त्यांनी केलेला आहे. त्याच्याबाबत मी वेगळा व्हिडिओ करते आहे, तो मात्र जरूर बघा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.